महाराष्ट्रात सध्या 11वी प्रवेशाची प्रक्रिया सुरू असून विद्यार्थी आणि पालक प्रवेशाच्या विविध टप्प्यावर लक्ष ठेवून आहेत. तुमच्या प्रश्नानुसार 12 जून रोजी प्रवेश प्रक्रियेत महत्त्वाचे टप्पे अपेक्षित आहेत. ताज्या माहितीनुसार आणि जाहीर झालेल्या वेळापत्रकानुसार 12 जून आणि त्यानंतरच्या काळात खालील प्रक्रिया पार पडण्याची शक्यता आहे. व्यवस्थापन, इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोटा प्रवेश. अनेक महाविद्यालयामध्ये व्यवस्थापन अंतर्गत प्रवेशाची प्रक्रिया 12 जून ते 14 जून या कालावधीत सुरू राहील. ज्या विद्यार्थ्यांनी या कोट्याअंतर्गत अर्ज केला आहे त्यांनी संबंधित महाविद्यालयाशी संपर्क साधावा. पहिल्या फेरीतील प्रवेश निश्चिती. केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेच्या CAP पहिल्या फेरीची निवड यादी जाहीर झाल्यानंतर निवड झालेल्या विद्यार्थ्यांना आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी 11 जून ते 18 जून पर्यंतची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे 12 जून रोजी विद्यार्थी महाविद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करू शकतील. संभाव्य वेळापत्रकातील काही महत्त्वाच्या तारखा. अंतिम गुणवत्ता यादी जाहीर, संभाव्य तारीख 11 जून 2025. दुसऱ्या फेरीसाठी रिक्त जागा जाहीर 5 जुलै 2025. कृपया नोंद घ्या की 11वी प्रवेशाचे वेळापत्रक काही कारणास्तव बदलू शकते. त्यामुळे प्रवेशाच्या अधिकृत वेबसाईट mahafyjcadmissions.in वर नियमितपणे भेट देऊन ताज्या सूचना आणि तारखा तपासत राहणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुम्हाला प्रवेश प्रक्रियेच्या प्रत्येक टप्प्याची अचूक माहिती मिळेल आणि कोणताही महत्त्वाचा टप्पा चुकणार नाही. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.